फक्त दोनशे रुपयांसाठी आपल्या देशाची गद्दारी केली. देशाची गद्दारी करणारा व्यक्ती कोण आहे? त्या व्यक्तीने असे कोणते कृत्य केले आहे? देशद्रोह करणारी व्यक्ती कोणत्या राज्यातील आहे? किंवा आपण पक्षाची गद्दारी, दोस्तीत गद्दारी, व्यवसायात गद्दारी करणारे लोक तर सर्वांनाच आपल्या व्यक्तिगत आयुष्यात त्यांची माहिती असते, पण येथे देशाची गद्दारी करणारा तो इसम कोण आहे, तेही दोनशे रुपयांसाठी काय आहे त्याची बातमी आज आपण आणि तो विषय काय आहे याबाबतच आपण आज पूर्णपणे चर्चा करणार आहोत. पाकिस्तानी गुप्तहेरांना माहिती पुरवणाऱ्या Gujarat मधील आरोपीला आता अटक करण्यात आले. Gujarat च्या द्वारका येथे कंत्राटी कामगार म्हणून कार्यरत असलेल्या दीपेश गोहिलला दहशतवादी विरोधी पथकाने आता अटक केले. भारतीय तटरक्षक दलाबाबत गुप्त माहिती Pakistan ला पुरवल्याचा आरोप त्याच्यावर आता सिद्धही झालेला आहे. Gujarat मधील दहशतवादी विरोधी पथकाने भारतीय तटरक्षक दलाच्या जहाजांची संवेदनशील माहिती Pakistan ला पुरवणाऱ्या त्या कंत्राटी कामगाराला अटक ही केलेली आहेच. शिवाय दीपेश गोहिल नामक आरोपीला केवळ दोनशे रुपयांच्या बदल्यात Pakistan ला भारतीय तटरक्षक दलाच्या जहाजांबाबत माहित सर्व महत्त्वाची माहिती तो Pakistan ला पुरवत होता. दीपेशला पाकिस्तानी गुप्तहेरकडून प्रतिदिन दोनशे रुपये, दररोज दोनशे रुपयेही मिळत होते. आतापर्यंत त्याला एकूण बेचाळीस हजार रुपये मिळाल्याची कबुलीही त्यांनी ए टी एस पथकाला दिली. ओखा हे एक Gujarat मध्ये स्थित असलेले बंदर आहे. त्या बंदरात काम करत असलेला दीपेश फेसबुकच्या माध्यमातून पाकिस्तानी गुप्तहेरांच्या संपर्कात आला होता. पाकिस्तानी गुप्तहेराने साहिम या टोपण नावाने दीपेशशी फेसबुकवर मैत्रीही केली होती. त्यानंतर व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनही ते संपर्कात न आले होते, नजीक आले होते. ओखा बंदरात येणाऱ्या भारतीय तटरक्षक दलाच्या जहाजांचे नाव आणि नंबर पाकिस्तानी गुप्तहेराला पुरवण्याचे काम दीपेशकडून सातत्याने केले जात होते. दीपेशला अटक केल्यानंतर अद्यापही त्या पाकिस्ताना जो एजंट होता Pakistan चा त्याचे खरे नाव समोर आलेले नाही. Gujarat मधील दहशतवादी विरोधी पथकाने यावेळी हे, हे या आरोपीला ताब्यात घेतले आहे. पाकिस्तानी नौदल अधिकाऱ्यांना ओखा बंदरातून एक माणूस तटरक्षक दलाच्या जहाजांची गोपनीय माहिती पुरवत असल्याचे त्यांना समजले. तपास केल्यानंतर दीपेश गोहिलला अटक तर झालीच, शिवाय दीपेश ज्या नंबरवर माहिती पाठवत होता तो नंबरही Pakistan मधील असल्याचं समोर आले. ज्या ठिकाणी तटरक्षक दलाच्या बोटी उभा केल्या जात होत्या त्या परिसरात दीपेश गोहिलला प्रवेश होता, अशीही माहिती येथे दहशतवादी विरोधी पथकाने दिले. पाकिस्तानी गुप्तहेराला माहिती पुरवण्याच्या बदल्यात दीपेशला गोहिलला प्रतिदिन दोनशे रुपये मिळत होते. मात्र ते दोनशे रुपये स्वतःच्या बँक अकाउंटमध्ये, स्वतःच्या बँक खात्यात तो घेत नसे, कारण त्याचं बँक खातं नव्हतं. त्यामुळे तो मित्राच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करत होता. त्यानंतर तो मित्रांकडून रोखीत पैसे घ्यायचा आणि मित्राला वेड्यात काढत असे. वेल्डिंगचे काम केल्यावर मिळालेले हे पैसे आहेत असे कारण दीपेश त्याच्या मित्राला देत होता. त्याच्या मित्राला संशय पण येऊ नये म्हणून याला पैसे मिळत राहावे दीपेशला, त्यामागचा त्या दीपेशचा उद्देश असायचा. आतापर्यंत पाकिस्तानी गुप्तहेरांकडून दीपेशला जवळपास बेचाळीस हजार रुपये एवढी रोकड रक्कम मिळाली. पाकिस्तानी नौदलाचे अधिकारी किंवा I S I agent हे भारतीय तटरक्षक दलाची माहिती पुरवणाऱ्यांचा शोध घेत असतात. Gujarat मधील ए टी एस आणि तटरक्षक दलाने एकत्र काम करत जे अंमली पदार्थ तस्करी करतात ती तस्करी त्यांनी उघड केली. यासाठी तटरक्षक दलाच्या बोटींची माहिती Pakistan आणि I S आयसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आता प्रश्न हा उभा राहतो की भारतीय तटरक्षकांची माहिती Pakistan ला पुरवणारा जर इतर धर्माचा किंवा इतर मुस्लिम धर्मियांचा असला असता तर ही बातमी आणि हा विषय देशभरात पसरायला किती वेळ लागला असता. जर ती व्यक्ती मुस्लिम धर्मीय असली असती तर याचे पडसाद देशभरातून कसे उमटले असते. त्यामुळे गुन्हा करणारा गुन्हेगार कोणत्या धर्माचा असतो ते महत्त्वाचं नसतं. त्यानं केलेला गुन्हा आणि त्यावर झालेली कारवाई तसेच सर्वत्र झालेला कांगावा आणि त्याचा परिणाम सार्वत्रिक पडलेला त्याचा प्रभाव कसा आहे हे महत्त्वाचं असतं. आता या केसमुळे तेही सिद्ध झाले. या दीपेश गोहिल नावाच्या कंत्राटाने देशद्रोहासारखा मोठा गुन्हा करूनही स्वतःच्या स्वार्थापोटी देशाला देशोधडी लावण्याचा कट रचला होता. विशेष म्हणजे तो गुजरातमधूनच ओखा या बंदरावरून ही Deshdrhohi कृती करत होता. ही एवढी मोठी बातमी घडली तरीही देशभरातून सत्ताधाऱ्यांकडून काहीच निदर्शने नाहीत, काहीच वक्तव्य नाहीत. सा- साधं त्यांनी एक स्टेटमेंट विधानही केलं नाही. सर्व सत्ताधारी मूग गिळून शांतच आहेत, जणू काय काय घडलंच नाही आपल्या देशात, असे ते सत्तेवर असलेले सत्ताधारी वर्तन देखावा करत आहेत. आहेत. या Gujarat च्या प्रकरणाबद्दल आणि या Deshdrhohi कृतीबद्दल तुमची प्रतिक्रिया, तुमचे मत काय आहेत हे अवश्य कमेंट करून तुम्ही अवश्य द्या, कारण तुमचे एक एक मत प्रतिक्रि प्रतिक्रिया हे महत्त्वाचे असतात. धन्यवाद. मी Sushant Gavali.